सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालंय. मुख्यमंत्रीपदी भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांची तर उपमुख्यमंत्रीपदी शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांची निवड झाली आहे. त्यानिमित्त कागल शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं आनंद उत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान या शपथविधी समारंभाचं थेट प्रक्षेपण गारगोटी इथल्या क्रांतिसिंह नाना पाटील व्यासपीठावर स्क्रीनद्वारे करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा शपथविधी नुकताच पार पडला. त्यानिमित्त कागल बस स्थानकासमोरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यकर्त्यांनी अभिवादन केलं. तसंच कार्यकर्त्यांनी एकमेकांना साखर पेढे भरवून आनंद साजरा केला. कार्यकर्त्यांनी महायुती सरकारच्या विजयाच्या घोषणा देत साखर पेढे वाटप केले. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, अजित कांबळे, चंद्रकांत गवळी, माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर, महेश चौगुले, सनी जकाते यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते आणि आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. मुंबईतील आझाद मैदानावरील झालेला शपथविधी भुदरगड तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना पाहता यावा यासाठी भुदरगड भाजपच्या वतीनं गारगोटी इथल्या क्रांतिसिंह नाना पाटील व्यासपीठावर मोठ्या एलईडी स्क्रीनद्वारे थेट प्रक्षेपणाची सोय केली होती. भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजीराव पाटील यांच्या वतीनं ही स्क्रीन लावली होती. शेकडो कार्यकर्त्यांनी या शपथविधी कार्यक्रमानंतर गारगोटीतील हुतात्मा क्रांती ज्योतीला पुष्पहार अर्पण करून साखर पेढे वाटून आणि फटाक्यांची आतषबाजी करून मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अल्केश कांदळकर, तालुका अध्यक्ष नामदेव चौगले, राजेंद्र ठाकूर, विलासराव बेलेकर, ग्रामपंचायत सदस्य राहुल चौगुले, नंदकुमार शिंदे, रवींद्र कामत, वसंतराव प्रभावळे, ऐश्वर्या पुजारी, सरचिटणीस सुजाता थडगे, सुधाताई पाटील, अश्विनी चौगुले, गणपतराव शेटके, तुकाराम देसाई, मोहन सूर्यवंशी, वीरकुमार पाटील, विनोद कांबळे, भिकाजी देसाई यांच्यासह नागरिक उपस्थित होते.